नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण कारागृह शिपाई पोलीस भरती 2022-23 संदर्भातलं छत्रपती संभाजीनगर यांचं कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं 3/8/2024 रोजी विभागीय क्रीडा संकुल गारखेडा परिसर छत्रपती संभाजीनगर येथे मैदानी चाचणी दिलेल्या उमेदवाराचे गुणपत्रक जे आहे ते aurangabadcitypolice.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच उमेदवारांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी सदरची माहिती पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर येथे नोटीस बोर्ड व पोलीस मैदान देवगिरी मैदान पोलीस मुख्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आणि या गुणपत्रकावर ज्या उमेदवारांनी मैदानी चाचणी दिलेली आहे त्यांच्या काही हरकती असल्यास त्यांना 6/8/2024 रोजी 6 वाजेपर्यंत नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर शहर यांचा दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधायचा आहे किंवा दिलेल्या ईमेल IDवर तुम्हाला तुमच्या हरकती सादर करायच्या आहे. तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी कारागृह पोलीस शिपाई भरती छत्रपती संभाजीनगर यांचं जे 3/8/2024 रोजी घेण्यात आलेलं जे मैदानी चाचणी आहे तर त्याच्यानुसार जे गुणपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे त्याचा आजचा हा व्हिडिओ. तर बघू शकता उमेदवाराचं जे सिरियल नंबर आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर आहे, चेस्ट नंबर, उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, त्यानंतर 1600 मीटरमध्ये मिळालेले मार्क्स आहेत, त्यानंतर 100 मीटरचे मार्क्स आहेत, त्यानंतर गोळाफेकचे मार्क्स आणि टोटल मार्क्स जे आलेले आहेत तर त्याच्यानुसार जी यादी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. हे संपूर्ण PDF official website तसेच आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. कारागृह शिपाई भरती 2022-23 छत्रपती संभाजीनगर 3 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात आलेल्या मैदानीमध्ये मिळालेल्या गुणांचे जे गुणपत्रक आहे तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ होता. याच्यानंतर जो लेखी परीक्षेसाठी पात्र होणाऱ्या उमेदवाराची यादी आहे तसेच गुणपत्रक प्रसिद्ध होईल तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपलं टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला सर्व प्रकारचे PDF जे आहेत तर ते तिथं पाहता येतील. तर टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, ते सर्च करा आणि तिथं तुम्ही जॉईन करून ठेवा. ही संपूर्ण माहिती तुमच्यासाठी घेऊन आले होते. पोलीस भरती संदर्भातले संपूर्ण जिल्ह्याची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन येत असते. तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा आणि हे संपूर्ण PDF पाहण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.